अभिनेत्री Priya Marathe हिच्या अकाली निधनाने सिनेसृष्टीला धक्का बसलाय. प्रियाची कर्करोगाशी सुरू असलेली झुंज अपयशी ठरली. वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी तिने जगाचा निरोप घेतलाय. प्रियाच्या जाण्याने अनेक कलाकारांनी हळहळ व्यक्त केली. अभिनेत्री Ankita Lokhande आणि प्रार्थना बेहेरे यांनी सुद्धा प्रियाच्या आठवणीत सोशल मीडियावर पोस्ट शेअर केल्या होत्या. तर नुकताच प्रियाचा एक जुना व्हिडिओ समोर आला असून यात प्रिया, अंकिता आणि प्रार्थनाची मस्ती सुरू आहे.
ए हाय वेडे, ए नाही वेडे, ए वेडे नको आहे वेडे. ए वेडे वेडे बस बस, ए वेडे पागल है का वेडे पागल. ए नाही वेडे, ए नहीं बहुत होता है वेडे, नाही वेडे वजन वाढेल माझं, सोड तू तिला दे, हिला पा, इसको शादी हुई, इसको ज्यादा जरूरत है. अरे अरे अगो बाई, हेल्दी साइड सून आली आपल्याकडे. घ्या घ्या घ्या. ए वेडे इकडे बघ.
तर प्रियासाठी पोस्ट शेअर करत अंकिताने लिहिलं होतं की प्रिया ही माझी पवित्र रिश्तामधील पहिली मैत्रीण होती. मी, प्रार्थना आणि प्रिया आमची छोटीशी टोळी. आम्ही एकत्र असताना नेहमीच खूप छान वाटायचं. प्रिया, प्रॅट्स आणि मी एकमेकांना मराठीत प्रेमाने वेडे म्हणायचो आणि ते बंधन खरोखरच खास होतं. माझ्या चांगल्या दिवसात ती माझ्यासोबत होती आणि माझ्या दुःखाच्या दिवसातही तिने माझी साथ दिली. जेव्हा मला तिची गरज होती तेव्हा ती कधीही चुकली नाही. गणपती बाप्पाच्या वेळी गौरी महाआरतीला उपस्थित राहणं तिने कधीच चुकवलं नाही आणि यावर्षी मी गौरीकडे तिच्यासाठी प्रार्थना करेन. माझे वेडे, तुला खूप मिस करेन. प्रिया खूप स्ट्रॉंग होती. तिने प्रत्येक लढाई इतक्या धैर्याने लढली. आज ती आमच्यासोबत नाहीये आणि हे लिहितानाही माझं हृदय तुटतंय. तिला गमावणं हे एक रिमाइंडर आहे की आपल्याला कधीच माहीत नसतं की एखाद्याच्या हसण्यामागे त्याची किती मोठी लढाई सुरू आहे. प्रिया, माझी प्रिय वेडे, तू नेहमीच माझ्या हृदयात आणि माझ्या आठवणींमध्ये राहशील. प्रत्येक हास्यासाठी, प्रत्येक अश्रूंसाठी, प्रत्येक क्षणासाठी धन्यवाद. आपण पुन्हा भेटेपर्यंत ओम शांती. दरम्यान प्रियाने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.